नमस्कार, राम राम भो मंडळी. मी आहे भो तुमची बोलकी शालिनी. आणि हा, आजपासून मी व्लॉग करणं चालू करलं आहे, कारण घरी माझे मिस्टर नेहमी मला म्हणता, तू गैरी बोलते, मी एवढी बोलते तुला कॅमेरासमोर बोलायला काय हरकत आहे? खरं सांगायला गेलं तर ना माझ्यापेक्षा हा कॅमेरा जास्त घाबरला आहे, कारण मला बी माहीत नाही काय बोलू, कसं बोलू, काहीच समजत नाही आहे. पण म्हटलं जाऊ दे, बोलायला कोणते पैसे लागतात आणि माझ्याकडे बोलणं तर गैर आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं भेटीन भाऊ, घरचं, गावचं, थोडं हसणं, थोडं रडणं आणि गैरी मस्ती. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नसला आवडला तरी चालीन, पण कमेंटमध्ये लिहा, बोलत राहा असं नक्की लिही जाणं. चला तर मग, हा आहे बोलकी शालिनीचा 1ला vlog. चला भाऊ, मग झाली सकाळ. सकाळचा थोडासा व्ह्यू घेतला, एकदम थंड थंड वातावरण, मस्त वाटलं. उठले सकाळी, आम्ही चहाची तयारी केली. म्हणजे चहा नाही पिता आम्ही, कॉफी पिता. गरम पाणी आणि त्यात कॉफी टाकता, कारण डायटिंगवर चाललं आहे सध्या. मग आमचे मिस्टर उठले, त्यांनी चहा पाणी दिली, चहा पाणी म्हणजे कॉफी दिली, मी बी घेतली. त्यानंतर ब्रश केला. ब्रश केला, त्याच्यानंतर आला आमच्या माऊचा आवाज. जरा चालू होतं सकाळीची खुदू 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 खुदू. मग उठली. कशी उठू, काय उठू ते बी तिला समजत नव्हतं, कारण थकली होती ना, रात्री घरी खेळली होती. आम्ही राहता रात्री गादीवर, पण सकाळी उठीसन पासान तर आम्ही नेहमी तुम्हाला फरशीवरच दिसू. आमले गादी रात्री आवडत नाही, फरशी जास्त आवडते. मग त्यानंतर काय, माऊचं चालू होतं ब्रशसाठी नकर चकर, मला ब्रश नाही करणं, आम्हाला डायरेक्ट दुधू पेणं आहे. त्यानंतर काय, दुधू संपला, कारण संध्याकाळी दुधू आणायची आम्हाला आठवणच नाही राहिली. मग कशाले चालू होतं बोंबलणं. त्यानंतर समजवलं थोडंसं, लाड्या गोळ्या लावल्या, बाहेर जाऊ, असं जाऊ, तसं जाऊ. त्यानंतर कुणी हा म्हटलं दूध प्यायले. मग दूध पिलं. दूध पिल्यानंतर आंघोळ पाणी केली. त्यानंतर देवपूजाची सुरुवात केली. देव धुतले. देव धुतल्यानंतर दिवा लावला. दिवा लावल्यानंतर मस्त धूप लावली. धूपचा सुगंध सगळ्या घरात दिला. थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण केलं घराचं. मग कामांची सुरुवात. हे माझे रोजचं आहे, पहिले देवाची पूजा, मग कामांची सुरुवात. त्यानंतर काय, मग मम्मीनं दिलं होते पण मेथीचे लाडू. मम्मीच्या हाताचे मेथीचे लाडू खाल्ले. कोणाकोणाला आवडतं मला नक्की सांगा. मलेच काय, माझ्या पोरगीला बी गैरे आवडतात. माझ्या माऊनं बी गैरे आवडी आवडी ते लाडू खाल्ले. चालू होतं, एक लाडू भेटला, दुसरा लाडू पाहिजे, कारण की एक लाडू आम्ही पुरा खाता तर नाही, पण आम्हाला फेकायला जास्त आवडतं. त्यानंतर माऊसोबत मस्ती केली, कारण आम्ही दोघी मायलेकी एकटे राहता घरी, तर मग बोर होता थोडेसे. मग बोर होत होते, थोडीशी मस्ती केली, कारण आमचं बी थोडंसं माइंड फ्रेश होई जातं. मग माऊ म्हणे, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. मग केला माऊचा व्हिडिओ, कारण आम्हाला फोटो काढायला, व्हिडिओ काढायला गैर आवडतं. केली भो मग मस्ती. मग त्याच्यानंतर लागले आम्ही स्वयंपाकाले, कारण आम्हाला ऑफिसले बी जाणं होतं.
मग करले भाऊ, घेतला खलबत्ता, टाकल्या मिरच्या, टाकलं लसूण आणि कुटलं भाऊ दबं दबं. कुटल्यानंतर दिली भाऊ भाजीले फोडणी. आता भाजी काय होईन ते बी सांगते भाऊ पुढे, कारण पहिले फोडणी द्यायचा टाईम आहे. फोडणी दिल्यानंतर मग समजीन भाजी काय बनते. आणि ते भाजी अशी ते सगळ्या खानदेशला आवडते. चला भाऊ, फोडणी दिली, फोडणीचं काम झालं. त्यानंतर टाकले भाऊ वांगे बटाटे, कारण आमले करणे आज वांगे बटाट्यांची घोटेल भाजी, जे पुऱ्या खानदेशला आवडते आणि आमले तर गैरेच आवडते. त्याच्यानंतर वांग्याची भाजी झाली, वांग्याच्या भाजीचं सगळं कालवण मिक्स केलं. मग लावला भाऊ कुकर. कुकर लावल्यानंतर केली भाऊ पोळ्या करायची तयारी. आता पोळ्या लाटू म्हटलं. त्यानंतर माऊचं चालू होतं, मला खेळ, मायाशी बोल. मग त्याच्यामध्ये आम्ही लोळले. घरात लोळता लोळता पाहिले भाऊ TV. TV पाहता पाहता तेवढ्यात झाली भाजीच्या शिट्ट्या. शिट्ट्या वाजल्या भाऊ म्हणजे भाजी झाली. कारण की याची वाट पाहत होती, म्हटलं शिट्ट्याच होता नाही, पण झाल्या भाऊ शिट्ट्या, कारण का का कुकर शिट्ट्या देत नाही. मग केल्या भाऊ पोळ्या. पोळी फुगली आहे, कधी कधी फुगत नाही, आणि थोडा तावात जास्त तपला म्हणून पोळ्या काळ्या झाल्या. आणि झाली भाऊ आपली घोटेल वांग्याची भाजी. घोटेल वांग्याची भाजी झाली. त्यानंतर भाऊ आपले कपडे बाकी होती. मग घेतली भाऊ, उचलली बादली, चालली कपडे धुवायला. कपडे धुवायला ठेवले आणि धुतले रे भाऊ कपडे. कपडे धुतल्यानंतर ते असे टांगले टांगले की जरा मनाला शांतता वाटते. मग काय पोळ्या टाकता टाकता बहीण मग थोडंसं पीठ घेतलं होतं. मग आमच्या घरी बसल्या चालू होत्या शेवया बनवणं. जर कोणाला लागल्या काही ऑर्डर द्यायची असली शेवया बनायची तर आमले द्यायची, कारण आम्ही एक नंबर शेवया बनवता आणि पुऱ्या घराले बी खावडतात त्या शेवया. मग ते काय शेवया शेवया खेळल्या. त्यानंतर केलं भाऊ जेवण. आपली घोटेल वांग्याची भाजी टाकली ताटात, पोळ्या घेतल्या, थोडासा चिवडानं खाल्लं रे भाऊ. त्यानंतर केली भाऊ ऑफिसची तयारी. हे आमचे आजचे कपडे, थोडं बाहेर बी जाणं होतं म्हणून. आणि काय मग जेवण झालं, सगळं झालं, आता चालले भाऊ आम्ही. पहिले आम्ही ऑफिसला जाऊ. आमच्या मावची जायची तयारी एकदम फुल आहे भाऊ, कारण की याच्या घरात होते, आम्हाला घरात आवडत नाही, आम्हाला फक्त फिरायला आवडतं. तसं तर मला बी आवडतं, पण काय करावं, रोज रोज जायचं आणि पेट्रोल पाणीच वाया घालणं आहे ना, रोज तर काही जाऊ शकता नाही. पण चला म्हटलं बा, आम्ही रोज ऑफिसला जाता. त्यानंतर निघले भाऊ, आले आम्ही अपार्टमेंटच्या खाली. मग काढली भाऊ गाडी. गाडी काढली. माऊ पाहत होती माई वाट, मम्मी येते की नाही येते, मम्मी येते की नाही येते. म्हटलं येते मी.
मग काय, निघाले भाऊ गेटच्या बाहेर. चला म्हटलं, मग आता जाऊ आपण आपल्या ऑफिसले. ऑफिसले निघाले आम्ही. चालता चालता काही ट्रॉफिक वगैरे असं काही मध्ये अडकले. हा आहे आमचा एरिया. हा एरिया म्हटला म्हणजे जळगावचा. आता जळगावचा एरिया आहे तर तुम्हीच सांगा आता कुठला एरिया आहे, कारण काय हा एरिया पैसा सगळे सांगतील की हा कोणता एरिया आहे. चालले होते भाऊ आम्ही रस्त्यानं. मग काहीतरी पाहिला इकड तिकडचा व्ह्यू. इकड तिकडचा व्ह्यू पाहता पाहता, मजा मस्ती करता करता निघाले. त्यानंतर पुढे आले गोकुळ स्वीटजवळ. गोकुळ स्वीटले बी पाहिलं. पुढे काय लोकांची सकाळची धावपळ धावपळ चालली होती. चला म्हटलं, आपण बी निघूया या धावपळमधून, कारण की आपली बी धावपळच चालू आहे ना. मग पुढे आले बुवा आम्ही शाहूनगरजवळ, जवळ आहे आमचं ऑफिस. आले मग आम्ही शाहूनगरजवळ. शाहूनगरजवळ लाठी प्लाझा, शाहू कॉम्प्लेक्स. त्यानंतर बस चालले आम्ही मग आमच्या ऑफिसमध्ये. आमचं चालू होतं सगळ्यात पहिले दुकानात जायसाठी. दुकानात जायचं आणि किटकॅट खायसाठी नखरे चालू होते, पण आम्ही या सकाळी सकाळी काही किटकॅट खावाडता नाही. चला म्हटलं, जाऊ द्या, नंतरून जाऊ. मग निघाले बुवा आम्ही ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये गेले आणि बसले आमचे शेठ, म्हणजे आमचे मालक. आता आमचे मालक बसतील, थोडेसे लॅपटॉपमध्ये घुसतील, तेव्हा आमचं मन शांत होईल. मग हे आमच्या ऑफिसचा व्ह्यू आहे भाऊ थोडासा. मग त्यानंतर तडी आले अगरबत्तीवाले बाबा. त्यांच्याकडनं अगरबत्त्या पाहिल्या, घेतल्या. बाबा म्हणे, वास सुंगी पाय, चांगला येता म्हणे. म्हटलं बरं. मग वास सुंगला, मग थोडंसं बरं वाटलं. म्हटलं जाऊ द्या, बाबा सकाळी सकाळी आले, काय बाबांना परत पाठवू. ऑफिसच्या बी अगरबत्त्या संपल्या होत्या. अगरबत्त्यांनी म्हणजे धूप संपली होती. मग आम्ही पाहिल्या धूप, मग मला आवडली. मग त्यानंतर आमचा टाईम झाला, कारण आज आम्ही 2 वाजेपर्यंत होते ऑफिसमध्ये. मग आम्हाला लगेच बाहेर जायचं होतं. मग काय, तेवढ्यामध्ये मावनं कांड करी ठेवला, कारण गाडीची चाबी हरवी ठेवली बहीणनं. मग शोध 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 शोध, मग चावी सापडली खुर्ची घाले, जे तिनं फेकेल होती. मग लावलं भाऊ ऑफिस. आता आम्ही चालले बाहेर. बाहेर गेल्यानंतर डायरेक्ट घरी. आम्ही आता बाहेर चालले म्हणून माऊचा आनंद काही मात नाही आहे. माऊ फिरते गोल गोल की कवा जाऊ ना कवा नाही. म्हणून आम्ही निघाले आता बाहेर जायसाठी, कारण की बाहेर सांगलं म्हणजे आम्हाला गैर आनंद होतो. आम्ही चालले भाऊ आम्ही आता. आता वरे आले, परत आमचे शेठ विसरी गेले. काय विसरले तर गॉगल विसरले आणि गॉगलशिवाय आमचं काही चित लागत नाही. आले भाऊ आता हे दोघी शेठ तयार होईसन. चला मग आम्ही जातो आता बाहेर. आजचा दिवस इथेच संपला आमचा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा की पुढे तुम्हाला काय बघायला आवडेल. धन्यवाद, बाय बाय. चला मग आम्ही जातो आमच्या गावा आणि आता आमचा रामराम घ्यावा.